नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू करदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव, हर भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी हरभरला बाजारभाव मिळत आहे रजमा खरेदी चालू आहे मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी